जेव्हा जेव्हा या जगात धर्म म्हणजेच सत्य, सदाचार, न्याय, माणुसकी हे संपायला लागतं, अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा तो निर्माता या जगामध्ये, या पृथ्वीवरती अवतार घेतो. कोणत्या रूपात अवतार घेतो? माझा ठाम विश्वास आहे, गुरुरूपेण लोकस्य मार्गदर्शनकारिणम. गुरुच्या रूपात तो प्रकट होतो. या समाजाला अन्याय, हिंसा, कपट, अधर्म या सगळ्यांच्या अंधकारातून दूर करून तो न्याय, चारित्र्य, प्रेम, आनंद, माणुसकी यांचा प्रकाश सर्वत्र पसरवतो. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व गुरु आणि सर्व शिक्षकांना माझा सादर नमस्कार. या जगाचे तीनच निर्माते आहेत, मातपिता, गुरु आणि दैवम. दैव जे काहीतरी कार्य करण्यासाठी आपल्या प्रत्येकाला या पृथ्वीवर पाठवतं. मातपिता जे जन्म देतात, अन्न, वस्त्र, निवारा देऊन आपल्याला सक्षम आणि सुदृढ बनवतात. आणि तिसरा तो गुरु, जो गुरु ज्ञान, संस्कार, सदाचार, आदर्श हे सगळं शिकवून एक छान आयुष्य जगायला आणि ह्या मनुष्याचं आयुष्य पूर्णत्वाला न्यायला आपल्याला समर्थ बनवतो. आज यशस्वी होणारे तर लाखो करोडो आहेत. कित्येक जण मिलिनियर होत आहेत, बिलिनियर होत आहेत, सगळेच समृद्ध होत चाललेत. पण नैतिकता, आदर्श, चारित्र्य, माणुसकी यांचा मात्र ऱ्हास होत चालला आहे. सर्व शिक्षकांना माझी कळकळीची विनंती आहे, आपल्याला फक्त पैसे कमावणारे जनावर आणि राक्षस नाही बनवायचे आहेत. एक लक्षात घ्या, जर डॉक्टर बनत असतील आणि जन्माच्या आधीच पोटामध्ये त्या मुलींना मारत असतील, कुणाच्या किडन्या चोरून घेत असतील, तर जर कोणी वकील बनत असतील आणि गुंडांना, अतिरेक्यांना सोडवण्यासाठी स्वतःची बुद्धी पणाला लावत असतील, तर कुणी इंजिनियर बनत असतील आणि अतिरेक्यांसाठी बंदुका, बॉम्बचा निर्माण करत असतील, तर किंवा कुणी CA निर्माण होत असतील आणि काळ्या पैशाला लपून तो वाईट कसा करायचा याचा सल्ला देत असतील, तर किंवा कुणी IPS officer होऊन लगेच काही वर्षात मोठे मोठे बंगले, मोठ्या मोठ्या जागा घेत असतील आणि लाल दिव्याची भीती दाखवून लोकांना लुटत असतील, तर एक लक्षात घ्या, आपण यशस्वी बनवणारे विद्यार्थी तर घडवले, पण माणुसकी आणि आदर्श माणूस घडवायला मात्र काहीतरी नक्कीच राहून गेलं. म्हणून सर्व शिक्षकांना आज माझे मनपूर्वक आवाहन आहे, विद्यार्थ्यांना यशस्वी होण्याकरता आपण ज्ञान तर देतोच, पण आता एक आदर्श मनुष्य घडवण्यासाठी त्याला संस्कार पण देऊयात.
इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्ञान तर देऊयात, पण छत्रपती महाराजांचे आदर्श घेऊन आयुष्यही त्या आदर्शाने जगा ही प्रेरणा देऊयात. सायन्स शिकवताना किडे, मुंग्या, वनस्पती हे शिकवूयात, पण त्यासोबत निसर्गाचा ऱ्हास नाही, निसर्गाचं संवर्धन करायचं हे पण शिकवूयात. शरीरशास्त्र शिकवताना पंचेंद्रियांचं ज्ञान तर नक्कीच देऊ, पण त्याच्यासोबत अरे डीजेचा आवाज एवढा मोठा केला ना तर कान मरतात बर का, त्या लेझरच्या लाईटनं कित्येक लोकांचे आणि कित्येक पक्ष्यांचे डोळे जातात बर का, हे पण शिकवूयात. डॉक्टरांना घडवत असताना कशाचा काय परिणाम शरीरावरती होतो याच्याबरोबरच दारू, इतर व्यसनं, सिगरेटी हे फुकू नका तुम्ही आणि इतर लोकांनाही तुमच्या कार्यातून आदर्श द्या की ह्या सगळ्यांपासून लांब राहिलं तरच शरीर छान राहतं, हे पण शिकवूयात. वकिलांना उज्ज्वल निकम तर इंजिनियर्सला अब्दुल कलाम बनण्याची प्रेरणा देऊयात. चला अभ्यासाबरोबर संस्कार देऊयात. चला फक्त यशस्वी करिअर करण्यासोबत एक आदर्श व्यक्ती, आदर्श समाज निर्माण करण्याचा प्रण घेऊयात. आज गुरुपौर्णिमेपासून आपण खूप आदर्श गुरु बनूयात.